नमस्कार मित्रांनो, DM साहेब एका मजुराच्या वेशात हॉस्पिटलमध्ये छापा टाकण्यासाठी पोहोचले. जेव्हा ते हॉस्पिटलच्या आत जात होते तेव्हा गेटवर उभा असलेला सुरक्षा रक्षक त्यांना थांबवतो आणि आत जाण्यास परवानगी देत नाही. DM साहेब विनंती करून सांगतात, माझा एक नातेवाईक इथे दाखल आहे, मला त्याला भेटायला जायचं आहे. पण रक्षक त्यांना आत सोडत नाही. मग DM साहेब त्यांच्या मळक्या पॅन्टमधून 50 रुपयांची नोट काढून रक्षकाच्या हातात देतात आणि रक्षक त्यांना आत सोडतो. मजुराच्या वेशातले DM साहेब जनरल वॉर्डमध्ये पोहोचतात. तिथे एक महिला पलंगाखाली जमिनीवर पडलेली असते आणि तिच्यावर उपचार सुरू असतात. ती बाई त्यांना थोडी ओळखीचे वाटते म्हणून ते तिच्याकडे जातात. तिच्याकडे पाहताच त्यांच्या तोंडातून आवाज निघतो, अरे पायल. हे पाहून त्यांना खूप धक्का बसतो. त्यानंतर ते तिथे ठेवलेली औषधे पाहतात आणि लक्षात येतं की ती औषधं एक्सपायर डेटची आहेत. हे पाहून DM साहेब मोठ्याने ओरडतात, इथल्या सर्व डॉक्टरांना निलंबित करायला हवं. त्यांचा आवाज ऐकून सर्व लोक त्यांच्या दिशेने बघायला लागतात. तिथून दोन डॉक्टर जात असतात. एक डॉक्टर त्यांच्याकडे येतो आणि त्यांना धक्का देत बोलतो, काय रे, कोण आम्हाला निलंबित करणार? तो मारण्यासाठी हात उचलतो तेव्हा DM साहेब त्यांचा हात पकडतात आणि जोरदार थप्पड मारतात. हे पाहून इतर डॉक्टर रागाच्या भरात पुढे येतात. तेव्हा DM साहेब सांगतात, खबरदार, मी या जिल्ह्याचा DM आहे. हे ऐकून संपूर्ण हॉस्पिटलमध्ये गोंधळ उडतो आणि डॉक्टर घाबरून जातात. त्यानंतर कथा एका लहान खेड्याच्या पार्श्वभूमीवर सुरू होते. हरिश्चंद्र हे त्यांच्या 10 वर्षांच्या मुलासह गावात राहत असतात. ते अल्पभूधारक शेतकरी असतात. त्यांचा मुलगा विकास पाचवीत शिकत असतो. एक दिवस विकास टीव्हीवर एक चित्रपट पाहतो, ज्यात एक IAS अधिकारी कसा असतो याची कहाणी असते. तो चित्रपट पाहिल्यानंतर विकास आपल्या वडिलांना सांगतो, बाबा, मी मोठा झाल्यावर IAS अधिकारी होईन. हे ऐकून हरिश्चंद्रांना खूप आनंद होतो आणि ते विकासला सांगतात, तू मेहनत केलीस तर नक्कीच IAS अधिकारी होशील. वर्षे जातात आणि विकास मोठा होतो. इंटरमिडिएट पूर्ण केल्यानंतर त्याने वडील त्याला शेतीत मदत करण्यास सांगतात. हे ऐकून विकास निराश होतो आणि आपल्या वडिलांना सांगतो, बाबा, माझं स्वप्न पूर्ण होऊ दे, मला IAS अधिकारी व्हायचं आहे. त्याच्या वडिलांनी विकासला सांगितलं, बाळा, मी आता म्हातारा होतो आहे. शेतातील कामं आता माझ्याकडून होत नाहीत. त्यामुळे तू आता माझ्यासोबत शेतात मदत कर. अभ्यास इथे सोड, कारण माझं उत्पन्न कमी झालं आहे. तुझ्या पुढील शिक्षणाचा खर्च आता मी उचलू शकणार नाही. हे ऐकून विकास म्हणतो, बाबा, तुम्ही पैशांची काळजी करू नका, मी मुलांना शिकवणी घेईल.
शेतात तुमची मदतही करेन आणि माझा अभ्यासही सुरू ठेवेन. तुम्ही फक्त माझ्या मागे उभे राहा, माझा धीर खचू देऊ नका. हरिश्चंद्रजी म्हणतात, ठीक आहे बाळा, तुझ्या इच्छेनुसार कर. तुला शिकायचं असेल तर मी तुझ्या मागे उभा आहे. विकास गावातील काही मुलांना शिकवायला सुरुवात करतो. तो गणित विषयात विशेष प्रावीण्य मिळवून त्यांना शिकवतो. हळूहळू त्याच्या शिकवणीतील मुलांची संख्या वाढते. त्याचं नाव आसपासच्या गावामध्ये प्रसिद्ध होतं. आई वडील आपल्या मुलांना शिकवण्यासाठी त्याच्याकडे पाठवू लागतात. विकासला लक्षात येतं की आता तो एकट्याने इतक्या मुलांना शिकवू शकत नाही. मग तो 2-3 चांगले शिक्षक कामावर ठेवतो आणि त्यांचे शिकवणी केंद्र विकास कोचिंग सेंटर म्हणून ओळखलं जाऊ लागतं. सर्व शिक्षकांची निवड विकास स्वतःच करतो. शिक्षणासोबतच तो शेतातील कामात वडिलांना मदत करत राहतो. 3 वर्षे उलटतात आणि तो ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षात असतो. एके दिवशी त्याचे वडील त्याला म्हणतात, बाळा, गावातील लोक बोलत आहेत की मी तुझं लग्न करून दिलं नाही म्हणून तुझ्यावर अन्याय करतो आहे. तू आता लग्न कर. विकास नकार देत म्हणतो, मला अजून शिकायचं आहे, आता लग्नाचं बंधन नको. हरिश्चंद्रजी समजावतात, बाळा, लग्न केल्याने तुझ्या शिक्षणावर परिणाम होणार नाही, उलट तू अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करू शकशील. घरातील कामाची चिंता तुला राहणार नाही. विकास आश्चर्यचकित होऊन विचारतो, कसं काय बाबा? हरिश्चंद्रजी उत्तर देतात, सुनबाई घरातील सर्व काम सांभाळेल, तुझं मन मोकळं राहील आणि तू अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकशील. विकास वडिलांचं म्हणणं मान्य करतो आणि म्हणतो, ठीक आहे बाबा, तुम्ही मुलगी शोधायला सुरुवात करा. हरिश्चंद्रजी आनंदी होतात आणि विकाससाठी मुलगी शोधायला लागतात. शेजारच्या गावात पायल नावाची मुलगी त्यांना आवडते. पायल सुद्धा शिकलेली होती. मुलगा आणि मुलगी एकमेकांना पाहताच दोघेही लग्नाला हो म्हणतात. नंतर दोन्ही कुटुंबीय चर्चा करून लग्नाची तारीख निश्चित करतात. 2 महिन्यांनी पायल आणि विकासचं लग्न ठरलेल्या तारखेला होतं आणि ती सासरी येते. सासरी आल्यावर पायल विकासची खूप चांगली काळजी घेते. त्यांच्या वडिलांचा खूप आदर सन्मान करते आणि घरही चांगल्या प्रकारे सांभाळते. सगळं काही चांगलं सुरू असतं. मित्रांनो, लग्नाआधी पायलने 2-3 ठिकाणी नोकरीसाठी मुलाखतीसाठी दिल्या होत्या. एक दिवस तिला एका शाळेतून फोन येतो की तुमची निवड आमच्या शाळेत शिक्षिका म्हणून झाली आहे. पायल तिच्या नवऱ्याला सांगते, लग्नाआधी मी मुलाखत दिली होती, माझी निवड झाली आहे, मला तिथे शिकवायचं आहे, मला नोकरी करायची आहे. विकास पायलला शाळेत घेऊन जातो. मुख्याध्यापकांशी बोलून विकास म्हणतो, ठीक आहे सर, आम्ही 2 दिवसात उत्तर देऊ. तो पायलला समजावतो, ती एक खाजगी शाळा आहे आणि अशा शाळेवर आपण विश्वास ठेवू शकत नाहीत. तुला जास्त पगारही देणार नाहीत, कमी पगारात तुला काम करावं लागेल. तुला मुलांना शिकवायचं असेल तर तू माझ्या कोचिंग सेंटरमध्ये शिकू शकतेस. पण पायलने मान्य करत नाही. ती हट्ट धरते की ती त्याच शाळेत शिकवणार. पायलच्या हट्टामुळे विकास हतबल होतो. त्याचे वडील विकासला सांगतात, बाळा, सुनबाईला तिथेच नोकरी करायची असेल तर तिला करू दे. सुरुवातीला सगळं चांगलं सुरू असतं. पायल शाळेत शिकवायला जाते आणि घरचं कामही करते. पण काही दिवसानंतर पायलच्या सवयी बदलायला लागतात. ती विकासला म्हणते, तुला दिसत नाही का मला किती घाई गडबड होते? तुम्ही दिवसभर घरीच असता, मला घरच्या कामात मदत का करत नाही? विकासला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, पायल, मी शेतात काम करतो, कोचिंग सेंटर चालवतो आणि माझा अभ्यासही करतो. माझी परीक्षा जवळ आली आहे, शेवटचं एकच वर्ष शिल्लक आहे. तू 3 लोकांचं जेवणही करू शकत नाहीस का? पायल कुरकुर करते आणि शाळेत निघून जाते. दुसऱ्या दिवशी ती रागाने स्वयंपाक न करता शाळेत जाते आणि म्हणते, स्वतःचं जेवण करून घ्या, मी उशिरा येईन. हे नाटक काही दिवस चालू राहतं. विकास खूप सहन करतो, तिला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण पायलच्या वागण्यात काहीही बदल होत नाही. शेवटी एके दिवशी विकास तिला स्पष्टपणे सांगतो, आज जेवण बनवल्याशिवाय तू शाळेत जाणार नाहीस. तुला नोकरी करायची असेल तर घरची कामही करावी लागतील. या गोष्टींवरून दोघांमध्ये भांडण होतं आणि पायल आपला सासर सोडून तिच्या आई-वडिलांच्या घरी निघून जाते. काही दिवसांनी पायल आपल्या वडिलांना सांगून घटस्फोटाचे पेपर विकासला पाठवते. विकास त्या कागदांवर सही करत नाही आणि आपल्या बाईकवर पायलच्या घरी जातो. तो पायलच्या वडिलांना भेटतो आणि त्यांना सर्व काही सांगतो, पण पायलचे वडीलही पायलची बाजू घेतात. ते म्हणतात, बेटा, तिला जर नोकरी करायची आहे तर त्यात तुम्हाला काय अडचण आहे? विकास म्हणतो, बाबा, तिला नोकरी करायची असेल तर मला काहीच हरकत नाही, पण ती कॉन्ट्रॅक्टवर काम करते आणि ती एक खाजगी शाळा आहे जी तिला केव्हाही नोकरीवरून काढू शकते. तिला शिकवण्याची इतकीच आवड असेल तर ती माझ्या कोचिंग सेंटरमध्ये शिकू शकते. मी तिला शाळेपेक्षा जास्त पैसे देईन. पण पायल आणि तिचे वडील दोघेही गोष्ट मान्य करत नाही. विकास त्यांना सांगून येतो, पायलने स्वतः घटस्फोटाच्या कागदांवर सही करून पाठवली आहे, पण मी त्यावर सही केलेली नाही आणि कधीही करणार नाही. मी तिला कधीच घटस्फोट देणार नाही. लग्न आयुष्यात एकदाच होतं आणि तिने माझ्यासोबत 7 जन्माची गाठ बांधली आहे. मी तिला कधीच सोडणार नाही. तिला तिच्या माहेरी राहायचे असेल तर राहू शकते, पण मी तिला घटस्फोट देणार नाही. जेव्हा तिला वाटेल तेव्हा ती परत सासरी येऊ शकते, असं सांगून विकास घरी परततो. काही दिवस निघून जातात, पण पायल परत येत नाही. विकासचं ग्रॅज्युएशनही पूर्ण होतं. आता तो विविध स्पर्धा परीक्षांसाठी फॉर्म भरतो. दुसरीकडे पायलही तिच्या शाळेत शिकवते आणि तिथूनच तिच्या माहेरी जाते. त्यांच्या दोघांमध्ये आता कोणताही संवाद होत नाही. दोघे कोणीही एकमेकांना फोन करत नाही. विकासचे वडील त्यांना सांगतात की सुनबाईला परत आणण्यासाठी प्रयत्न कर. विकास म्हणतो, बाबा, तिला तिची चूक कळली की ती आपोआप परत येईल. आता मी तिथे अपमानित होण्यासाठी जाणार नाही.
मित्रांनो, काही दिवसांनी UPSCच्या जागा निघतात आणि विकास देखील फॉर्म भरतो. विकास रात्रंदिवस अभ्यास करतो. त्याची UPSCची पूर्व परीक्षा पार पडते आणि निकालात त्याने परीक्षा पास केली असल्याचं कळतं. आता त्याच्याकडे फक्त 3 महिने उरले होते मुख्य परीक्षेसाठी. त्याने आपल्या वडिलांना सांगितलं, बाबा कृपया मला अजिबात डिस्टर्ब करू नका, मला फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. मित्रांनो, विकास स्वतःला एका खोलीत कोंडतो, कोणाशी बोलणं टाळतो, फोनही बंद करतो आणि फक्त अभ्यास करतो. जेव्हा 2 महिन्यांनी त्याची मुख्य परीक्षा होते तो ती परीक्षा उत्तीर्ण होतो. यानंतर त्याने मुलाखतही ही यशस्वीपणे पार केली. मित्रांनो, आता विकास IAS अधिकारी होतो. त्याला एका जिल्ह्याचा कार्यभार सोपवला जातो. जिल्हाधिकारी झाल्यानंतर तो प्रामाणिकपणे आपल्या जबाबदाऱ्या पार पाडतो. काही दिवसातच सरकारी रुग्णालयाविरोधात अनेक तक्रारी येऊ लागतात. लोक तक्रारी करत होते की रुग्णांची काळजी घेतली जात नाही, पैसे जास्त घेतले जातात, शोषण होतं किंवा एक्सपायरी औषधांचा वापर केला जातो. कोणत्याही औषधांचा परिणाम होताना दिसत नव्हता आणि रुग्णालयातील डॉक्टर रुग्णांसोबत चांगला व्यवहार करत नव्हते. जेव्हा तक्रारींची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली तेव्हा DM साहेब याची खात्री करून घेण्यासाठी स्वतः तपासात सहभागी होण्याचा विचार करतात. परंतु ते थेट रुग्णालयावर कारवाई करू शकत नव्हते, कारण ते एक सरकारी रुग्णालय होते. शिवाय तिथे सर्व MBBS doctor काम करत होते. जर ही तक्रारी खोट्या निघाल्या किंवा रुग्णालयाला किंवा डॉक्टरांना बदनाम करण्याचा कट असला तर अनेक प्रश्न निर्माण होतील. म्हणून ते निर्णय घेतात की मी एकटाच मजुराचा वेश परिधान करून दवाखान्यात जाऊन याची खातरजमा करीन. जुने फाटलेले मळके कपडे घालून ते रुग्णालयात जातात. मात्र तेथील सुरक्षा रक्षक त्यांना आत जाऊ देत नाही. तो म्हणतो, घाणेरडे जुने आणि फाटलेले कपडे घालून रुग्णालयात काय करणार? DM साहेब खूप प्रयत्न करतात पण गार्ड ऐकत नाही. अखेर जेव्हा DM साहेब खिशातून 50 रुपयांची नोट काढून त्यांच्या हातावर ठेवतात तेव्हा गार्ड आनंदाने त्यांना आत सोडतो. आत गेल्यावर DM साहेब चारही बाजूंनी नजर फिरवतात आणि व्यवस्थेची दुर्दशा पाहून धक्का बसतो. खाटांच्या संख्येपेक्षा जास्त रुग्ण दाखल झालेले असतात. काही रुग्णांना जमिनीवर झोपवलेले असते तर एका खाटेवर 2 रुग्ण झोपलेले असतात. कोणावरही योग्य उपचार होत नव्हते आणि रुग्णांचे कुटुंबीय डॉक्टरांच्या मागे फिरत होते, पण त्यांची मदत करणारे कोणीच नव्हते. तिथे एका जमिनीवर झोपलेल्या रुग्णावर DM साहेबांची नजर जाते. ती व्यक्ती त्यांना ओळखीची वाटते. जेव्हा ते जवळ जाते तेव्हा धक्का बसतो. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. मोठ्या आवाजात ते ओरडतात, पायल, तुला काय झाले आहे? पायलची प्रकृती खूपच खराब असते. तिला खूप ताप येतो आणि ती वेदनांनी तडफडत असते. DM साहेब तिची औषधं तपासतात आणि ती एक्सपायर झालेली असतात. ते ताबडतोब उभे राहतात आणि मोठ्याने ओरडतात, इथे काय चाललं आहे? हे कसले खेळ आहेत? मी इथले सर्व डॉक्टर निलंबित करून टाकीन. तेवढ्यात 2 डॉक्टर तिथून जात असतात.
त्यांच्यातील एक डॉक्टर त्यांना ओरडताना पाहतो आणि म्हणतो, दोन पैशांची ऐपत नाही आणि हा भिकारी आम्हाला निलंबित करण्याची गोष्ट करतोय. असं बोलून तो डॉक्टर DM साहेबांना थप्पड मारायला पुढे सरसावतो, पण DM साहेब त्याचा हात धरतात आणि उलट त्याच्या कानाखाली एक जोरदार थप्पड मारतात. हे पाहून अन्य कर्मचारी जमतात आणि त्यांना घेरण्याचा प्रयत्न करतात. त्याचवेळी DM साहेब त्यांना सावध करतात, खबरदार जर कोणी एक पाऊलही पुढे टाकले तर परिणाम गंभीर होतील. मी या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आहे. हे ऐकल्यावर संपूर्ण रुग्णालयात एकच गोंधळ उडतो. DM साहेब ताबडतोब फोन काढून जवळच्या पोलीस स्टेशनला कॉल करतात. काही वेळातच पोलीस येतात आणि सर्व डॉक्टरांना ताब्यात घेतात. याशिवाय फॉरेन्सिक टीमला बोलावून सर्व रुग्णांची औषधे तपासली जातात. बहुतांशी औषधे एक्सपायर झालेली आढळतात. यानंतर DM साहेब डॉक्टरांवर गुन्हा दाखल करतात आणि त्यांचा परवाना निलंबित करतात. त्यानंतर ते पायल जवळ जातात आणि म्हणतात, उठ पायल, आता मी आलो आहे, सगळं ठीक होईल, मी तुला काहीही होऊ देणार नाही. पायल हळूच डोळे उघडते आणि बघते की विकास आलेले आहेत. विकास तिला सांगणार होते की मी आता DM साहेब झालो आहे, पण ते काही बोलायच्या आधीच पायल म्हणते, मला या सगळ्या गोष्टी आधीच माहीत होत्या. मला माझ्या कृतीची खूप लाज वाटते, कृपया मला माफ करा. विकास तिला शांत करतात आणि म्हणतात, मी तुला काही होऊ देणार नाही पायल. आणि ते तिला आपल्या खुशीत उचलतात. त्याचवेळी त्याचा ड्रायव्हर गाडी घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचतो. DM साहेब पटकन ड्रायव्हरला एका चांगल्या रुग्णालयात जाण्यास सांगतात. यानंतर पायलवर चांगले उपचार केले जातात आणि ती 1-2 दिवसात पूर्णपणे बरी होते. मग विकास पायलला विचारतात, तुझी ही अवस्था कशी झाली? तेव्हा पायल सांगते, मी तुम्हाला घटस्फोटासाठी कागदपत्रे पाठवली होती. त्यानंतर अवघ्या 6 महिन्यानंतर वडिलांची तब्येत बिघडली. त्यांच्यावर याच रुग्णालयात उपचार झाले, पण ते वाचू शकले नाहीत, कारण त्यांना एक्सपायरी औषधं दिली गेली होती. याची आम्हाला कल्पना नव्हती. त्यानंतर वर्षभरात माझी नोकरीही गेली. या तणावामुळे माझी प्रकृती खालावली आणि काही काळाने माझी प्रकृती आणखीन बिघडली. माझ्या शेजाऱ्यांनी मला त्या सरकारी रुग्णालयात दाखल केले आणि यानंतर काय घडले ते तुम्हाला आधीच माहिती आहे. तुम्ही योग्य वेळी तिथे पोहोचला नसता तर मी सुद्धा या जगात राहिली नसती. हे ऐकून विकास पायलच्या ओठांवर हात ठेवतात. पायल म्हणते, मला माझ्या कृतीची खूप लाज वाटते. मी तुमच्याशी असं वागायला नको होतं. मी तुमचं काहीही ऐकून घेतलेले नाही. कृपया मला माफ करा. विकास म्हणतात, काही हरकत नाही, विसरून जा सगळ्या गोष्टी आता. तुला तुझी चूक कळाली आणि त्याबद्दल पश्चाताप होत आहे, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
चूक माणसाकडून होते आणि ती माफ करून पुढे सोबत आनंदाने जगणं हेच माणुसकी आहे. मी त्या घटस्फोटाच्या कागदपत्रांवर सह्या केल्या नाहीत. मी आधीच तुला सांगितलं होतं की पती पत्नीचं नातं जन्मोजन्मीचं असतं आणि ते मी मरेपर्यंत टिकून ठेवीन. मी अजूनही तुझाच नवरा आहे. जर तुला वाटलं तर. हे ऐकून पायल ढसाढसा रडायला लागते आणि विकासचे पाय धरते. विकास तिला उचलून मिठी मारतात. दोघं पती पत्नी पुन्हा एकत्र येतात आणि आनंदाने जगू लागतात. DM साहेब त्या रुग्णालयाविरुद्ध कोर्टात याचिका दाखल करतात, ज्यात नवीन डॉक्टरांची नियुक्ती आणि रुग्णालयाचा कारभार सुधारावा अशी मागणी असते. त्यानंतर रुग्णालयात नवीन आणि सक्षम डॉक्टरांची नियुक्ती होते आणि रुग्णालयाची अवस्था सुधारते. काही काळात ते रुग्णालय शहराचं सर्वोच्च रुग्णालय बनतं. मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. कशी वाटली कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.